नमस्कार सर्वांना, नागपंचमीची सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कशा आहात सगळे? ठीक आहात ना? मजेत आहात ना? मजेतच राहा. आज तुम्हाला म्हणल्याप्रमाणे मी मस्त छान बांगड्या घातलेली आहे आणि साडी पण घातलेली आहे. बरेच मला सगळे लोक म्हणले की ताई तुम्ही वारं घेता तर तुम्ही साडी घाला, गाऊन घालू नका वगैरे असं नाही का. मग मला बाहेर पण जायचं होतं, म्हणून म्हणलं आज चला साडी घालावं आणि सगळ्यांसंग थोडेसे गप्पा गोष्टी होईल आणि आपलं थोडंसं वारं पण होईल म्हणून live la आलेले आहे. तर चला सगळेजण live la या. नमस्कार, कशा आहात? आज दाजी पण आहेत सोबत आणि काही त्यांना प्रश्न विचारायचा आहे. त्यांचं त्यांचं पर्सनली वेगळं काहीतरी असेल, देवी समोर प्रश्न विचारणार आहेत ते. त्यामुळं त्यांना कळलं की मी आज वारं घेणार आहे, तर ते आज फटाकदिशी दुपारनंच हाफडे घेऊन आले होते. त्यामुळे त्यांचे काही प्रश्न असतील तर देवीसमोर ते विचारतील कोडी, तसं ते मी त्यांना म्हणजे देवी आई त्यांना उत्तर देईल. तर आज सण असल्यामुळे ते गाय देवीसाठी हार फुलं वगैरे काय आणले नव्हते, ते विसरले घाई गडबडीत, म्हणून आज परत रिटर्न गेलेत ते फुलं वगैरे आणायला. ते आल्यानंतर ना आपण वारं घेणार आहोत. तर सगळेजण live la हजर राहा आणि कमेंट करत चला. कशा आहात सगळे? ठीक आहात ना? सणासुदीचं काय चाललंय सर्वांच्या घरी? पोळी स्वयंपाक वगैरे सगळ्यांचं झालं वाटतं, पुरणपोळ्या वगैरे. कशा आहात दादा? ठीक आहात ना? चला या सर्वांनी live la. परत मला म्हणू नका की ताई तुम्ही सांगितलंच नव्हतं वारं घेणारे वगैरे. वारं काय तुम्हाला दाखवण्यासाठी आपण घेत नाही. बरेच लोक कमेंट करतात की ताई हे वारं दाखवण्याचं आहे का, देवाचं हे आहे, कशाला दाखवता तुम्ही? मला वारं दाखवायचं नाहीये, पण मला माझ्या स्वतःसाठी पण घ्यायचं आहे. आणि बरेच लोक मला कमेंट करतात, ताई तुम्ही वारं घेत चला, आम्हाला पण पाहायला खूप आवडतं. आणि माझ्या वाऱ्यामध्ये त्यांना देवी आईचं दर्शन होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे? नमस्कार. किती लोक आलेत आपल्या चॅनलला आणि कुठे गेले सगळे, दिसतच नाही आणि एक सुद्धा लाईक नाही. बघा, आज सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी साडी घातलेली आहे, नाहीतर मग परत म्हणताल ताई तुम्ही साडी का नाही घातले हो आज सणासुदीचं, तुम्ही वारं घेणार होते तर साडी घालायला पाहिजे होतं ना, असं परत म्हणतील, म्हणून मी साडी घातलेली आहे. नमस्कार नमस्कार.
नमस्कार ताई, दादा, जे कोणी असेल ते, कशा आहात? धन्यवाद, धन्यवाद. लाईक करत चला. दिव्याचं कोणाला दर्शन घ्यायचंय का? दिव्याला दर्शन घेतल्यावर मग सगळ्यांनी लाईक करतात. बघा आता, आता बघा कसे फटाफट सगळे लाईक करतात दर्शन घेतल्यावर. बघा बघा, रामकृष्ण हरी. कोण आहेत हे? नाव काय? रामकृष्ण हरी यांचं नाव काय आहे? तुमचं नाव सांगताल का मला? नाव सांगा ना. रामकृष्ण हरी असं मेसेज टाकले त्यांनी, त्यांनी तुमचं नाव सांगा मला. क्यू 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 म्हणजे काय? क्यू क्यू म्हणजे काय? मराठीत बोलत चला सगळ्यांनी, आपली मातृभाषा विसरू नका. रामकृष्ण हरी यांनी जे नाव मेसेज केले मला, तुम्ही नाव सांगा ना दादा, ताई, जे कोणी असेल ते. बस सहज असंच विचारलं. रामकृष्ण हरी माऊली, तुम्ही सुंदर क्यू लग रही हो. असलं फालतू कमेंट करायला आपल्या चॅनलवरती यायचं नाही, नाहीतर मग आपण त्यांना डायरेक्ट ब्लॉक करत असतो आणि पिन करत असतो. देवीचा विषय चालला इथं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मला वारा आल्यानंतर ना कोणालाही म्हणजे मला काय दिसत नाही किंवा मी तुमचे कमेंट वाचत नाही किंवा मी तुमचे मेसेज वाचत नाही, तर तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही खूपच मला फोर्स केलं ह्याच्या अनुसार तुम्ही त्यांना उत्तर देत चला सगळ्यांनी, कारण ते लोक आपलं आणि आपल्या दिव्याचं मजाक उडवतात आहे. नाहीतर इथून पुढे मी वारे घेणार नाही. अरुण असल्याने रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाही दादा, असंच विचारलं. ते एकदम मला तुमचं DPवरती कपचं हे दिसलं ना, म्हणून विचारलं, बाकी काय नाही. आप बहुत असलं फालतू कमेंट करायला यायचं नाही, मी आधीच सांगितलेलं आहे. नाहीतर मी तुम्हाला पिनच करते आता, नकोच.
आज आम्हाला साक्षात देवी दर्शन होणार आहे. हो, तुम्हाला मला हेच म्हणायचं होतं, जर माझ्या रूपात तुम्हाला खरंच देवी आईचं दर्शन होत असेल तर तुम्ही असल्या फालतू लोकांना उत्तर देत चला. नाहीतर काय होतं माहिती आहे का, मग त्यांचे असे कमेंट वाचले ना मग माझं डोकं खराब होतं. मग मला असं वाटतं की आपण आपल्यासाठी देवीसाठी का आपण नाव खराब करून घ्यायचं आपलं, नाही का. म्हणून मी असं विचार केला होता की आपण नाही घ्यावं, पण तुमच्या म्हणण्यानुसार घेतली आणि माझ्या रूपात तुम्हाला खरंच देवी आईचं दर्शन होत असेल तर त्यांना उत्तर देत चला. नमस्कार. आई राजा उदे उदे, सदानंदाचा उदे उदे. नमस्कार, कशा आहात? सगळेजण माझ्या live la आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार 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 सर्वांना नमस्कार. लाईक करत चला, डन करत चला. चला पटापटा कमेंट करा, चांगले चांगले आपल्या ताईंसाठी आणि आपल्या देवीसाठी मेसेज करा. नंतर न वारा आल्यावर मी काय तुमचे मेसेज बघत नाही किंवा वाचतही नाही. मी बरी आहे ताई, तुम्ही कसे आहात? मी पण एकदम मजेत आहे, देवाच्या कृपेने, आई जगदंबेच्या कृपेने मी पण एकदम छान आहे, मी पण मस्त आहे. तिचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहू हीच आई अंबाबाई चरणी प्रार्थना. कसे आहात आई साहेब? मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आज सगळ्याच्या म्हणण्यानुसार मी आज साडी घातलेली आहे, त्यामुळं आता कोण म्हणणार नाहीत ना ताई तुम्ही गाऊन का घातलात, आता नाही ना म्हणणार कोण. चला लाईक करत कमेंट करत चला. कुठे गेले सगळे? आज नागपंचमी आहे आणि माझं नाव Nagmani आहे, त्यामुळे काहीही वाईट कमेंट करू नका, काहीही घाणेरडे कमेंट करू नका. आपल्या ताईसाठी चांगले भाषा वापरा. आपल्या पण घरी ताई, बहीण, आई सगळे असतात, ह्याचा विचार करून थोडंसं बोला. कार्यक्रम कधी करणार आहोत? कार्यक्रम मला लवकरच करायचा आहे, कारण माझं थोडंसं वाऱ्याचं पण प्रॉब्लेम आहे, थोडं वारं पण माझं व्यवस्थित खेळत नाही ना, थोडं अवघड आहे, त्यामुळे मला कार्यक्रम लवकरच करायचा आहे. पण ज्यांच्याकडे मला जाऊन कार्यक्रम करायचा आहे ते मला थांबवलेले आहेत थोड्या दिवसासाठी, कारण मी जे करत आहे देवीची सेवा किंवा म्हणजे वारं घ्यायचं जे काय करत आहे मी ज्या पद्धतीने, त्यांनी मला ते 21-22 दिवसाचं जे सांगितलेलं आहे उपाय, ते उपाय केल्याशिवाय, आई जगदंबे मला दर्शन दिल्याशिवाय ते मला कार्यक्रम करून देणार नाहीत असं ते मला म्हणाले. त्यामुळे मी थोडे दिवस थांबलेले आहे आणि लवकरच मी त्यांच्याकडे जाऊन कार्यक्रम आपलं करून घेणार आहे. ताई ताई मलवट मोठं भरा. अरे बापरे, एवढं मोठं आपल्या घरात थोडी कार्यक्रम आहे. नमस्कार. बघा किती जण आपल्या चॅनलवरती आले आणि किती लोकांनी लाईक केलं बघा. आपल्या ताईला, आपल्या देवी आईवर किती सर्वांचं प्रेम आहे. तुम्ही लाईक केल्याने म्हणजे मला पैसे मिळत नाहीत ना, तुम्हाला पैसे मिळत नाहीत. कार्यक्रम कुठे घेणार ते सांगा, आम्ही नक्की येऊ आई साहेब. हो हो, मी कार्यक्रमाच्या वेळेस सगळ्यांना सांगणार आहे आणि त्याविषयी मी video पण बनवणार आहे. लवकरच मला देवीचा कार्यक्रम करायचा आहे, कारण मी बरेच दिवस झालं करायचं करायचं म्हणते आणि मला गुरु करून घेता येत नाही आहे, त्यामुळं थोडा दिवस मी थांबलेले आहे. लवकरच मी गुरु करणार आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने मला त्यांनी सांगितलेलं आहे उपासना करायला, त्या पद्धतीने ते केल्याशिवाय मला गुरु नाही करता येत, त्यामुळे थांबलेले आहे. ताई आज तुम्हीही देवीसारखे दिसता. अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद. नाही असं म्हणू नका, मी पण एक साधारण मनुष्य आहे तुमच्यासारखी. अरे बापरे, लोक फटाकडे वाजवायला लागलेत. मी पण तुमच्यासारखी साधारण मनुष्यच आहे, एवढं मोठा मान मला देऊ नका. आणि आई प्रत्यक्षात जगदंबे आहे इथे, तर तुम्ही तिला बोला. आई जगदंबेला प्रार्थना करा, आई जगदंबेला तुम्ही नमस्कार करा, तुमची जे काही इच्छा असो आई जगदंबे पूर्ण करू दे. कशी वाटली आमची देवी आई, खरं सांगा, नक्की सांगा. बरेच जण मला असं म्हणाले की ताई तुमच्या देवीला बघितल्यावर ना असं वाटतं की ती पळत येते का काय, आणि हे खरंच आहे बघा, हे खरंच आहे. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं सांगा. निदान आपल्या देवी आईसाठी लाईक करत चला. काय वाटतं तुम्हाला सांगा, असं आहे का? खरंच आहे का? असं खरंच आहे का? लोक उगाच मजाक करतात माझं की बाबा खरंच पळत येते असं. मी माझ्या देवीचं मोठेपणा सांगत नाही, पण तुम्हाला काय वाटतं सगळ्यांना? ताई तुम्हाला गुरुविषयी एक गाण्याचं मोकळा ऐकवतो हो किंवा नाही सांगा. हो ऐकवा ना.
ऐकायला मला पण आवडेल दादा. सुंदर आहे देवी, धन्यवाद ताई. वारं दाखवा ना. हो दाखवते ना. दाजी आहेत ना, थोडेसे हार फुलं आणायला गेलेले आहेत देवीसाठी आणि दाजीचे काही प्रश्न आहेत त्यामुळे मी थोडं थांबलेले आहे. ताई तुम्ही साधारण मनुष्य नाही, तुम्ही देवी अवतार आहात. अरे बापरे, असं म्हणू नका दादा, माझं एवढं मोठा मला मान देऊ नका. मी तुमची बहीणच आहे, बारकी म्हणा मोठी म्हणा, मी तुमची बहीणच आहे. फक्त आपल्या पण देवीचा संचार आहे आणि आपल्याला पण काहीतरी देवीसाठी किंवा जनतेसाठी करायचं आहे म्हणून. बाकी आपण देवी बिवीचा अवतार नाही, एवढं मोठं नाही. आई अंबाबाई कुठे, आपण कुठे, सांगा ना. नमस्कार नमस्कार ताई, आमची काही कामाचं होत नाही, काय करावं लागेल? बघा सांगते तुम्हाला काय करायचं. एक काम करा तुम्ही, मंगळवार किंवा शुक्रवार एक दिवस असं वार तुम्हाला जो आवडतो त्या वार तुमच्या घरात कुलदेवी कोणती आहे त्या कुलदेवीच्या नावाने, आणि नाही कुलदेवी म्हणजे हे नसेल तर तुळजाभवानी म्हणजे आई जगदंबे हिच्या नावाने तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार उपवास करा आणि तिला सांगा की माझ्या घरात सुख शांती समाधान राहू द्यात आणि मी तुझ्या नावाचा असा असा उपवास करत आहे. आणि तिचं एक जप आहे ते तुम्हाला मी सांगते, ते जप तसं करा तुम्ही, त्या पद्धतीने तुम्ही जप करा, तुमच्या घरात सुख शांती समाधान नक्कीच लाभ होईल. नमस्कार. लाखात एक माणूस नेक भेटला या साहू गुरु मज धरून हातात कानमंत्र मला ग दिलं बघ उदय माझे ओझली मी पक्का गुरुची. अरे बापरे, छान आहे छान आहे, मस्त आहे दादा. एवढं मोठं तुम्हाला म्हणले ना मी, एवढं मोठं कशाला आणलंय? अरे काय तुम्ही पण तुम्ही एवढे मोठे हार कशाला आणलेत अहो?
बरोबर आहे, मंगळवार.
मी तुम्हाला म्हणले ना, अरे आता एक तर मरणाचे महाग असतात आणि कशाला एवढं मोठं आणले तुम्ही? अरे बापरे, तिचा गळा खाली येईल एवढा मोठा हार. बघा बघा, हे केवढं मोठा हार आणले त्यांनी, हे बघा, आहे का?
आज मंगळवार आहे, त्याच्यामध्ये आज सण आहे.
मग तुम्ही सकाळी सकाळीच घालायचं आणायचं होतं ना, आणून मग घालायचं होतं ना आईला.
मग अगं सकाळ सकाळी आपल्याला टाइम नव्हता आणि त्याच्यामध्ये सकाळ सकाळी चालू राहत नाही ते.
कितीला आणले?
आणि आपण वेळ हा
कितीला आणले?
तू देणार आहे का पैसे मला?
मी नाही देणार आहे.
मग कशाला विचारते?
तुम्ही तुमच्या देवीसाठी आणले, मला काय करायचंय?
मला आवडलं, मला आईला घालायचं आज.
हे काय फुलं आहेत का नुसते?
गुलाबाचे आणि ह्याचे.
मग हे फ्रीज मध्येच ठेवा.
हे तिथं ठेवायला.
फ्रीज मध्ये नाही नाही, ह्याच्यात आहेत ना.
नाही, त्याच्यात एक हार आहे. ह्याच्यात एक हार आहे.
हार आहे.
हेच.
एवढं मोठं आहे?
नाही, लहान आहे. हे आधी घेतलं होतं मी.
बघा, हे केवढा मोठा हार आणलाय बघा, हाय का? चला आपण घालू आता.
ही सगळं तिथं टाक की तिथं खाली.
इथं आहे की.
काय तिथून आहे.
फुलं आहे तो.